नवीन घर बांधताय, जाणून घ्या ही योग्य वेळ आहे का? घर बांधायचंय पण योग्य वेळ माहित आहे का? वास्तुशास्त्रानुसार योग्य वेळी घराच्या पायाभरणीचं काम केलं तर घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तसं पाहिलं तर पावसाळ्यानंतर सप्टेंबर ते मार्च पर्यंत जर घराचे काम चालू केले तर कॉन्क्रीटची क्युरिंग परफेक्ट होते. सिमेंट आणि स्टीलचे रेट या काळात कमी असतात. हीच योग्य वेळ आहे. आपल्या जवळच्या इंजिनियरचा सल्ला घ्या. घर बांधायला सुरुवात करणार आहात का? कमेंटमध्ये आम्हाला कळवा. लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. Tekale Construction And Management, Murud.